आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव शहरातील आग्रा रोडवरील सुप्रीम बिल्डिंग मटेरियल दुकानाजवळ दिनांक सत्तावीस मे रोजी रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास एम I एमचे शहराध्यक्ष व माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळ्या झाडून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा आरोपींना मालेगाव शहर पोलिसांनी अटक केल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घेतलेल्या पत्रकार परिषदेत सदरची माहितीही त्यांनी दिली आहे. शेख रेहान शेख सलीम राहणार इमदादनगर मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या प्रकरणी मालेगाव शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात, चौतीस, शस्त्र अधिनियम पंचवीस ऑब्लिक तीन, सत्तावीस ऑब्लिक सात व एकशे पस्तीस कलमाखाली सदरचा गुन्हा हा दाखल करण्यात आला आहे. I G B G Shekhar, police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक थोरात, शहर पोलीस ठाण्याचे पथक व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करून दोघा संशयित आरोपींना अटक करण्यात आले आहे. मालेगाव शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण होऊ नये म्हणून सदर दोघा संशयित आरोपींची नावे ही पोलिसांनी सदरची माहिती त्यांच्याबद्दलही दिलेली नाही. अब्दुल मलिक हे रेहमान शाह यांच्या सुप्रीम बिल्डिंग मटेरियलजवळ खुर्चीजवळ बसून गप्पा मारीत असताना दरेगावकडून मोटरसायकलवर आलेल्या दोघा संशयितांनी येऊन त्यांच्यावर गोळीबार केला. अंधाधुंद फायरिंग करत आरोपी हे परत दरेगावकडे पळून गेले. जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाला असून दोन वर्षांपूर्वी पवारवाडी पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फारुख पटेल व पिवळा शर्ट घातलेल्या अनोळखी इस्मावर शस्त्र अधिनियम पंचवीस ऑब्लिक तीन, सत्तावीस ऑब्लिक दोन, भादवी कलम तीनशे छत्तीस व एकशे पस्तीस कलमाखाली दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी झालेल्या गोळीबाराचे प्रत्युत्तर देताना शस्त्रसंधीचे हे उल्लंघन केले म्हणून त्यांच्यावर दुसरा गुन्हा हा दाखल करण्यात आला आहे. त्यात एकाला अटक करण्यात आले आहे. शहरात कायदा व सुव्यवस्थेसाठी नाकाबंदी, कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येणार आहे. अफवा कोणीही पसरवू नये असे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी जनतेला आवाहन केले आहे.
दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजून पंधरा वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानासमोर जुना आग्रा रोड मालेगाव येथे फिर्यादी श्री शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक, युनुस ईसा शेख व इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्यात श्री अब्दुल मलिक हे जख गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे साठ अब्लिक दोन हजार चोवीस कलम भादवी तीनशे सात आणि आर्म ॲक्ट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. अटक आरोपितांकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्यांनी असे सांगितलं आहे की सदर गुन्हा हा मालेगाव शहरातील माळदे शिवारातील जमिनीचे व्यवहारावरून वाद असल्याने पूर्वी देखील याच्यामध्ये पवारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असले आहेत. या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये हा गुन्हा घडलेला आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेले शस्त्र, वापरलेल्या मोटरसायकल ही देखील पोलिसांनी कालच जप्त केलेली आहे. वरील नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करणारे प्रभारी अधिकारी मालेगाव शहर यांच्या असे लक्षात आले की सी सी टी व्ही फुटेजमध्ये जखमीच्या सोबत जे लोक होते त्याच्यामधील दोन लोकांनी पिस्टलचा वापर करून फायरिंग केलेली आहे. त्यावरून एक स्वतंत्र गुन्हा दोन आरोपिताविरुद्ध दाखल केलेला आहे. त्यामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे आणि एक अद्याप फरार आहे. आम्ही दोन्ही आरोपितांना लवकरच अटक करू. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे सुद्धा आर्म ॲक्ट आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या दोन्ही गुन्ह्यांच्या अनुषंगाने एवढं सांगता येईल की मालेगाव शहरामध्ये या, या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये या प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून नाकाबंदी असेल, रात्रगस्त अधिक प्रभावीपणे करणं असेल किंवा मागील रेकॉर्डवरचे गुन्हेगारांची अधूनमधून तपासणी असेल, सोबतच कोम्बिंग ऑपरेशन आणि ज्या आरोपितांविरुद्ध पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे त्या जामीन आदेशातील काही अटीशर्ती असतील त्याचं उल्लंघन जर आरोपिताकडून झालं असेल तर पुन्हा त्या कोर्टांना, त्या मान्य न्यायालयांना विनंती करून त्यांचे जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक केली जाईल. तसेच मालेगाव शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की मालेगाव शहर शहरामध्ये गुन्हेगारीच्या अनुषंगाने पोलिसांनी यापूर्वी देखील आवश्यक उपाययोजना केलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा आम्हाला काही लोकांनी ज्या सूचना केल्या आहेत त्याचासुद्धा आम्ही सकारात्मक बाब म्हणून त्याचा देखील आम्ही अवलंब करणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण देण्याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. आमची एवढीच विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा, कोणत्याही प्रकारचे चुकीच्या बातम्या व्हेरिफिकेशन के न करता सोशल मीडियावर आपण टाकू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्या कोणत्याही अडचणी निराकरण करण्याकरिता मालेगावमध्ये आपल्याला पोलीस स्टेशन पोलिसांकडून आवश्यक सहकार्य नेहमी केले जाईल.